सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शन मध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण Harshal collection Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. Harshal collection, main road, Shri Dhondiraj Maharaj मंदिर समोर, गुंडादाजी चौक, पलूस. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस बेचाळीस चौदा.
पलूस येथील हर्षल कलेक्शनमध्ये हळदी कुंकू कार्यक्रमास महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. पलूस येथील सुटिंग शर्टिंग साड्यांचे भव्य दालन हर्षल कलेक्शनमध्ये हळदी कुंकू कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमास महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या कार्यक्रमास मनीषा गोंदिल, स्मिता गोंदिल, ज्योती भोसले, सुजाता बोंगाणे, स्वाती सावंत, जयश्री कुंभार, दीपा पाटील, ज्योत्स्ना साळुंके, रुपाली दमामे, अश्विनी जाधव, लक्ष्मी भोसले, अर्चना निकम, सरस्वती सूर्यवंशी, कविता लाड, उत्कर्षा पवार, अनुराधा दमामे, शुभांगी होळकर, रुपाली करचे, शैलजा वडर यांच्यासह महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. या कार्यक्रमाचे संयोजन हेमलता सांडगे, लता जाधव, प्रमिला लोंढे, वैशाली फाटक, पूजा मितवडेकर, अनुष्का कांबळे, ज्योत्स्ना भंडारे, सत्यजित चव्हाण, अमित हत्तेकर, दिलीप शिंदे, ब्रिजेश कांबळे यांनी केले. मकर संक्रांतीपासून ते अगदी रथसप्तमीपर्यंत सर्वत्र हळदी कुंकवाचे कार्यक्रम चालू असतात. पूर्वी एकत्र कुटुंब पद्धती होती. स्त्रीला घराबाहेर पडायला बंधन होती. पण या हळदी कुंकूच्या निमित्ताने बायका एकत्र जमून एकमेकींची सुखदुःख जाणून घ्यायच्या. हळूहळू समाज प्रगत होत गेला तसतशी स्त्रीही स्वतंत्र झाली. पण हळदी कुंकवाची प्रथा मात्र आजही सुरूच आहे. अशा पोषक काळामध्ये हळदी कुंकू करणे हे जीवनाच्या दृष्टीने जास्त लाभदायक असते. हळदी कुंकवाच्या माध्यमातून आपण सुवासिनींच्या रूपात आलेल्या साक्षात आदिशक्तीचीच पूजा करत असतो. हळद आणि कुंकू लावल्यामुळे सुवासिनीमधील दुर्गादेवीचे अप्रकट तत्व जागृत होते आणि श्रद्धापूर्वक हळद कुंकू लावणाऱ्या जीवासाठी कार्य करते. हळदी कुंकू करणे म्हणजे एक प्रकारे ब्रह्मांडातील सुप्त आदिशक्तींच्या लहरींना जागृत होण्यासाठी त्यांना आवाहन करणे होय. हळदी कुंकवाच्या माध्यमातून जीव एक प्रकारे दुसऱ्या जीवातील देवत्वाची पंचोपचारातून पूजाच करत असतो. हळदी कुंकू आणि वाण देणे आदी विधीतून जीवावर सगुण भक्तीचा संस्कार होण्यास तसेच ईश्वराप्रती जीवाचा भाव वाढण्यास सहाय्य होते. हळद कुंकू लावणे म्हणजे दुसऱ्या जीवातील श्री दुर्गादेवीची अप्रकट शक्ती जागृत करणे होय.
आज हर्षल कलेक्शन पलूसमध्ये हळदीकुंकवाचा कार्यक्रम अ, अगदी उत्साहात पार पडला आणि हर्षल कलेक्शनने अल्पावधीचं नाव अल्पावधीतच नावारूपास आलेले हर्षल कलेक्शनमध्ये पेशवाई, पैठणी, ब्रॉकेट साड्या अगदी लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारच्या व्हरायटी इथं उपलब्ध आहेत आणि लग्न बस्त्याची एकदम चांगली सोय इथं उपलब्ध करून दिलेली आहे. लोकांना बाहेर जायची गरजच नाही, इतक्या व्हरायटी ते उपलब्ध आहेत. आणि इथला कस्टमर स्टाफसुद्धा खूप छान आहे. व्यवस्थित सगळ्या व्हरायटी, नावं वगैरे सगळ्या जे कस्टमर आहेत त्यांना सगळी माहिती वगैरे व्यवस्थित देतात. त्याच्यामुळे इथलं ह्या कलेक्शनचं नाव अगदी तालुक्याभर झालेलं आहे. आणि इथले जे हर्षल कलेक्शनचे मालक आहेत ते पण खूप चांगले आहेत. त्यामुळं सगळ्यांनी इथं एकदा अवश्य भेट द्यावी. रेटसुद्धा अगदी आपल्याला परवडतील असेच आहेत, त्यामुळं बाहेर जायची गरजच नाही लोकांना आणि क्वालिटी पण चांगली आहे. त्याच्यामुळं लोकांनी इथं येऊन एकदा भेट देणं गरजेचं आहे.